नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनःपूर्वक स्वागत करते. मंडळी, भारतामध्ये आंब्याच्या लागवडीनंतर दुसरा क्रमांक जर का कोणाचा लागत असेल तर तो म्हणजे केळीच्या झाडाचा. कल्पतरू म्हणून ओळखलं जाणारं केळीचं हे झाड आपल्या प्रत्येक धार्मिक कार्यात उपयोगी पडतं. मग ते धार्मिक कार्य अगदी मुलाच्या जन्मापासून ते मृत्यूपश्चात होणाऱ्या प्रत्येक धार्मिक कार्यात या केळीच्या झाडाचा सहभाग असतो. बाराही महिने हे झाड उपलब्ध असतं. हे झाड स्वतः तर ऐश्वर्य संपन्न आहेच, पण त्याचबरोबर याची लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला देखील ते तितकाच आर्थिक फायदा देतं. केळीच्या झाडापासून केळीच्या फळाचं उत्पन्न घेतल्यानंतर सुद्धा राहिलेल्या झाडापासून अनेक वेगवेगळे प्रक्रिया करून पदार्थ करण्यात येतात आणि त्याचा आपल्या शेतकरी बंधूंना अधिकचा आर्थिक फायदा होऊ शकतो. आजच्या कार्यक्रमात आपण याच विषयावर अधिक चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे केळीच्या खोडापासून धागा निर्मिती आणि इतर प्रक्रिया उद्योग. या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर ज्योती ढाकणे लाड. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे केंद्रीय कापूस संशोधन तंत्रज्ञान संस्था माटुंगा मुंबई येथे त्या शास्त्रज्ञ म्हणून काम पाहतात. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक चर्चा करूया. नमस्कार ताई, कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
मगाशी जसं मी म्हटलं की केळीचं झाड हे अत्यंत बहुउपयोगी असं झाड आहे. मग या झाडापासून मुळात धागा निर्मिती करायची तर ही प्रक्रिया कशी काय सुरुवात झाली?
तसं बघितलं तर केळीचं झाड हे फळपीक म्हणून अतिशय पूर्वीपासूनच लावलं जातं. याची लागवड ही जवळपास तेराव्या शतकापासून केली जाते. परंतु हे झाड जे आहे याचा फळाचा उपयोग तर आपण दैनंदिन आहारामध्ये करतोच, कारण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, खनिजे, त्याचप्रमाणे जीवनसत्वांचा समावेश आहे. हे झाड अतिशय औषधी अशा वनस्पतींमध्ये ग्राह्य धरलं जातं. परंतु केळीचं फळ या व्यतिरिक्त त्याची पाने, त्याचप्रमाणे खोड आणि जो बहर किंवा पुष्पसंभार आपण ज्याला असं म्हणतो इन्फ्लोरसन्स, त्याचाही उपयोग विविध प्रकारच्या वस्तू बनवण्यासाठी केला जातो. जसं की खोडाचा जो गाभा आहे, अंतर्भाग आहे, त्यापासून आपण विविध प्रकारची पेय बनवतो.
कँडी निर्मिती देखील केली जाते, म्हणजे चॉकलेटसारख्या वस्तूंचा देखील त्यापासून आपण त्याची निर्मिती करू शकतो. या व्यतिरिक्त आपण भारतीय संस्कृतीमध्ये पानांचा वापर हा पत्रावळी म्हणून देखील करतो, हे सर्वांना माहीत आहे. परंतु एकदा जर केळीची झाडा केळीच्या फळांची आपण काढणी केली तर त्यानंतर जे तयार होणारं कचरा जो आहे, ज्यामध्ये खोड, पाने यांचा समावेश आहे, तो कचरा शक्यतो वापरला जात नाही. भारतामध्ये याचा वापर त्या त्या तसा बघितला तर कमीच आहे, परंतु इतर देश जग जगाच्या मानाने जपानमध्ये ही संस्कृती लगभग तेरा वर्ष तेराव्या शतकापासून चालत आलेली आहे.
बरं, म्हणजे इतकी जुनी आहे ते.
इतकी जुनी आहे ही. तेराव्या त्या ठिकाणी म्हणजे त्या देशामध्ये जपानमध्ये केळीच्या खोडापासून धागा निर्मितीची प्रक्रिया म्हणजे तंतू निष्कर्षण आणि त्यानंतर धागा निर्मिती आणि निर्माण झालेल्या धाग्यापासून कापड तयार करण्याची जी पद्धत आहे, त्या धाग्यापासून त्यांचा सांस्कृतिक जो पोशाख आहे, परंपरेनुसार चालत आलेला किमिनो पोशाख जो आपण या नावाने त्याला ओळखलं जातं, तो पोशाख तयार केला जातो.
हो.
परंतु इतर जगाच्या इतर देशांमध्ये ही प्रक्रिया जी आहे त्या मानाने नवीनच आहे आणि भारत देखील अशा देशांपैकी एक आहे. त्याला कारणही अनेक आहेत, कारण भारतामध्ये काप कपासचं जे उत्पादन आहे म्हणजे कापूस हे जास्त प्रमाणामध्ये होतं. जगामध्ये भारत हा कापूस निर्मितीमध्ये प्रथम क्रमांकाचा देश असल्यामुळे केळीसारख्या इतर नैसर्गिक तंतू जे आहेत त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो.
ताई, धागा निर्मितीची जी पारंपरिक पद्धत आहे तर याबद्दल आपण काय सांगाल?
प्रदेशानुसार धागा निर्मितीच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत ह्या बदलतात. जसं मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, जपानमध्ये ही पद्धत अतिशय पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. त्याचप्रमाणे नेपाळ या देशामध्ये देखील पारंपरिक पद्धती अतिशय जुनी आहे आणि ती त्यापासून निर्माण होरा होणारा जो धागा आहे त्या पद्धतीला वापरून तो अतिशय चांगल्या प्रतीचा असतो. तर नेपाळमध्ये खोडापासून धागा निर्मितीसाठी सर्वप्रथम फळ काढणीनंतर खोडाचे लहान लहान तुकडे केले जातात आणि ह्या खोडाला विशिष्ट प्रकारच्या रसायनांमध्ये बुडवून ठेवले जाते, जेणेकरून खोडापासून तंतू हा विलग होईल आणि विलग झालेल्या तंतूंना नंतर वाळवलं जातं. उन्हामध्ये आपण याला वाळवू शकतो किंवा शेडमध्ये देखील वाळवू शकतो. पण उन्हामध्ये वाळ वाळण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे तो साधारणतः एक दिवस आहे आणि शेडमध्ये आपण दोन ते तीन दिवसांसाठी हे तंतू वाळवू शकतो. या पद्धतीने तयार झालेले तंतू आहेत हे अतिशय मुलायम असतात, म्हणजे त्यांना मऊपणा हा अधिक असतो आणि या तयार झालेल्या तंतूंपासून आपण धागा तयार करू शकतो. धागा तयार करण्याच्या विविध पद्धती आहेत.
यांत्रिक पद्धतीने खोडापासून धागा निर्मिती करायची ठरवली तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
ओके.
तुम्ही बरोबर बोललात मॅडम, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये धागा निर्मितीसाठी लागणारा कालावधी हा जास्त आहे. परंतु आपण जर यंत्राचा उपयोग केला, यंत्राच्या सहाय्याने तंतू निष्कर्षण आणि धागा निर्मिती ही जलद गतीने केली जाऊ शकते. तर आज मी आपल्याला भारतीय कृषी अनुसंधान परिषदेअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कापूस संशोधन संस्थान मुंबई स्थित या संस्थेने निर्माण केलेल्या यंत्र यंत्राबद्दल थोडक्यात सांगते. यामध्ये तंतू निष्कर्षणासाठी दोन उपकरणे विकसित केलेली आहेत, ज्यामध्ये पहिलं उपकरण हे आपण केळीच्या खोडाच्या विभागणीसाठी वापरतो, ज्यामध्ये दोन ते चार असे तुकडे केले जातात आणि नंतर या तुकड्यांना तंतू निष्कर्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या रास्पॅडर या यंत्रामध्ये घातले जाते आणि त्यापासून आपण तंतू काढू शकतो. रास्पॅडर या यंत्रामध्ये आपण तयार झालेले जे तुकडे आहेत ते घालून तंतू निष्कर्षण करू शकतो. या यंत्राची साधारणतः किंमत ही पंच्याहत्तर हजार ते दीड लाखपर्यंत आहे. याची किंमत ही त्याच्या कॅपॅसिटीनुसार व्हॅरी होते. साधारणतः पंधरा ते वीस किलो तंतू प्रतिदिन असं निष्कर्षण आपण ह्या रास्पॅडर या यंत्राला वापरून करू शकतो. म्हणजे साधारणतः पंधराशे ते दोन हजार किलो इतकं सीडोस्टेम आपण एका दिवसामध्ये प्रोसेस करू शकतो.
बरं.
यापासून जो तंतू निर्माण होतो याची जी धागा निर्मितीची जी प्रक्रिया आहे यासाठी आणखी पाच यंत्र केंद्रीय कापूस संशोधन संस्थान जे आहे मुंबईस्थित त्यांनी विकसित केलेलं आहे. त्याचप्रमाणे नवसारी कृषी विद्यापीठ नवसारी येथे म्हणजे गुजरात येथील हे विद्यापीठ आहे, यांनी संयुक्तपणे हे विकसित केलेले यंत्र आहे, ज्यामध्ये पाच स्टेप्स पाच यंत्र आहेत. सुरुवातीला जे तंतू आपण मिळवलेले आहेत त्यांना मुलायमता आणण्यासाठी एक यंत्र वापरलं जातं आणि त्या म्हणजे त्याला सॉफ्टनिंग प्रोसेस असं आपण म्हणतो. सॉफ्टनिंगनंतर त्यांना स्टॅपल फायबर म्हणजे स्टॅपल लेंथ किंवा छोटे लांब धागे लांब तंतूंपासून छोटे तंतू बनवण्यासाठी म्हणजे साधारणतः पंधरा ते वीस सेंटीमीटर आकाराचे तंतू मिळण्यासाठी कटिंग मशीनचा वापर केला जातो. कटिंग मशीननंतर आपण कार्डिंग ही यंत्र वापरलं जातं, ज्यामध्ये की तंतूंच्या पृष्ठभागावरील जे कचरा आहे तो काढला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे तंतूंपासून एक विशिष्ट प्रकारचं स्लायवर आपण ज्याला म्हणतो ते तयार करता येतं, जे की धागा बनण्यापूर्वी आवश्यक आहे. आणि हे अशा प्रकारचे दोन ते चार स्लायवर एकत्र करून नंतर गिल ड्रॉइंग मशीनमधून आपण ते काढतो आणि त्यानंतर शेवटी जे रिंग स्पिनिंग किंवा ओपन एंड स्पिनिंग अशा वेगवेगळ्या ज्या स्पिनिंग किंवा कताईच्या ज्या पद्धती आहेत त्या शेवटच्या यंत्रामधून आपण लागणाऱ्या जाडीचा धागा काढ काढू शकतो आणि हा जो धागा आहे त्याचा मग आपण कापड निर्मितीसाठी उपयोग करू शकतो.
तुम्ही जो उल्लेख केलात धागा निर्मिती प्रक्रियेचा, तर ही एकच पद्धत प्रचलित आहे की याशिवाय सुद्धा आणखीन काही पद्धती उपलब्ध आहेत?
ॲक्च्युली मी आत्ता जी पद्धत सांगितली त्यामध्ये भरपूर स्टेप्स इन्व्हॉल्व आहेत, ज्यामध्ये लांब धाग्यापासून छोटे धागे बनवून नंतर आपण कापड तयार करू शकतो. परंतु जो केळीच्या तंतूंची लांबी आहे ती खोडानुसार साधारणतः एक ते पाच मीटरपर्यंत असते. या लांब तंतूंपासून देखील आपण ह्या लांब तंतूंचा जशास तसा वापर करून देखील आपण धागा निर्मिती करू शकतो. यासाठी आपण एक विशिष्ट प्रकारचा चरखा वापरतो, जो की पाय मनुष्यबळ वापरून यापासून धागा निर्मिती केली जाते. श शक साधारणतः एक एच पीची मोटार वापरून देखील काही चरखे उपलब्ध आहेत, ज्यामुळे साधारणतः एक किलो आपण धागा एका दिवसामध्ये तयार करू शकतो, जे की सुर पहिल्या सांगितलेल्या पद्धतीमध्ये पंधरा ते वीस किलो आपण धागा तयार करू शकतो. परंतु चरख्यावरती जो बनलेला धागा आहे त्याचं एक विश वैशिष्ट्य असं आहे की त्याची मुलायमताही जास्त असते आणि त्यापासनं साड्या ज्या आहेत म्हणजे जास्त काउंटच्या साड्या ज्या आहेत अतिशय मऊपणा असलेलं कापड जे आहे आपण तयार करू शकतो.
बरं.
परंतु याचं एक लिमिटेशन असं आपण म्हणू शकतो की जो व्यक्ती हा चरखा चालवणार आहे त्याच्या कुशलतेवरती देखील धाग्याची जी गुणधर्म गुण गुणवत्ता जी आहे ती अवलंबून असते.
गुणवत्ता असते. बरं, पण मग या आत्ता तुम्ही ज्या ह्या काही सगळ्या प्रक्रिया सांगितलात, तर यामध्ये आपल्या भारत देशामध्ये, कारण मगाशी तुम्ही उल्लेख केलात की भारतामध्ये साधारण गेल्या दोन दशकांपासूनच आपण केळीच्या खोडापासून धागा निर्मिती करतोय. जपानसारख्या देशामध्ये तर अगदी आधीसुद्धा होतं. तर भारतामध्ये या उद्योगाला कितपत वाव आहे?
अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या उद्देशाला अवलंबून असा हा प्रश्न आहे. भारताचा जर आपण विचार केला तर भारत केळी उत्पादनामध्ये जगात प्रथम क्रमांकावरचा देश आहे. साधारणतः एकतीस दशलक्ष टन एवढं केळी उत्पादन आपल्या देशामध्ये दरवर्षी होतं आणि हे उत्पादन जवळपास नऊ दशलक्ष हेक्टर एवढ्या क्षेत्रफळावरती घेतलं जातं. मग केळी काढणीनंतर जो कचरा आहे, आम्ही जो मगाशी सांगितला की पाने, खोड, पुष्पसंभार ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या तयार होतात आणि यामध्ये खोडाचे जे प्रमाण आहे साधारणतः साठ ते ऐंशी टन प्रति हेक्टर एवढं आहे. म्हणजे नऊ ल दशलक्ष हेक्टरवरती जवळपास सत्तर दशलक्ष टन एवढं खोड हे तंतू निष्कर्षण आणि धागा निर्मितीसाठी भारतामध्ये उपलब्ध आहे, ज्याचा वापर सध्या तरी तेवढ्या प्रमाणामध्ये होत नाही, जो की आपण करू शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक उत्पन्न मिळू शकतं आणि त्याचप्रमाणे जे तरुण आहेत, ज्यांना जे नवीन उद्योजक आहेत, ज्यांना नवीन काहीतरी करण्याची इच्छा आहे, ते देखील या व्यवसायामध्ये उतरू शकतात.
केळीच्या झाडापासून आपल्याला जर का धागा निर्मिती करायची असेल तर त्यासाठी कोणत्या प्रकारच्या केळींची लागवड करणं गरजेचं आहे?
खरं तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा तुम्ही विचारला. केळीच्या कुठल्याही प्रजातीपासून आपण धागा निर्मिती करू शकतो. म्हणजे भारतामध्ये लागवड केल्या जाणाऱ्या कुठल्याही प्रजातीपासून, जसे की ग्रँड नेन आहे, डॉर्फ कॅव्हेंडिश आहे, रोबुस्टा, तसेच हायब्रिड ज्या प्रजाती आहेत ज्यामध्ये हायब्रिड दोन, हायब्रिड सेवन्टी टू यांचा समावेश आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या केळीच्या खोडापासून आपण धागा निर्मिती करू शकतो. परंतु उच्च प्रतीचा धागा मिळण्यासाठी काही व्हरायटी ह्या संशोधकांनी सा सांगितलेल्या आहेत, ज्या प्र ज्यामध्ये महाराष्ट्रात लावल्या जाणाऱ्या प्रजातींमध्ये ग्रँड नेन व्हरायटी आहे, डॉर्फ कॅव्हेंडिश आहे, त्याचप्रमाणे महालक्ष्मी ही देखील एक व्हरायटी आहे, ज्यापासून आपण उच्च प्रतीचा धागा प्राप्त करू शकतो.
पण मग ह्या वेगवेगळ्या प्रजातींपासून तयार होणारा जो काही धागा आहे तर त्याचे दर हे वेगवेगळे असतात?
धाग्याच्या खरं तर जी गुणवत्ता आहे ही तंतूंवरती जास्त अवलंबून आहे. म्हणजे तयार झालेले तंतू आहेत त्याचं वर्गीकरण संशोधकांनी चार गटांमध्ये केलेलं आहे, ज्याचा उपयोग जे स्पिनिंग व्यावसायिक आहेत ते देखील करू शकतात. त्याचप्रमाणे शास्त्रज्ञ देखील कुठल्या जातीपासून उच्च प्रतीचा धागा मिळू शकतो यासाठी देखील करतात. यामध्ये पहिल्या गटामध्ये अधिक मजबूत असा धाग्याचा समावेश आहे, ज्या ज्यापासून आपण कपडा निर्मिती करतो. ज्या दुसरा जो गट आहे त्यामध्ये थोडासा मध्यम मजबूत असा धागा आहे, ज्यापासून आपण ज्या तंतूंपासून आपण कागद निर्मिती करू शकतो. आणि जो तिसरा धा तिसऱ्या गटामधील जो तंतू आहे तो थोडासा आणखी कमी मजबूतीचा असा तंतू आहे, ज्यापासून आपण जे नॉन वुवन फॅब्रिक आपण ज्याला म्हणतो, म्हणजे न विणलेले कापड, ज्यापासून आपण विविध प्रकारच्या मोल्डेड वस्तू म्हणजे चमचे, प्लेट्स ज्या आहेत त्या तयार करू शकतो.
ही जी वर्गवारी तुम्ही आत्ता सांगितलीत तर मग त्या तंतूंचे दर सुद्धा वेगवेगळे असतात का?
अ, हो, कारण तंतूच्या गुणवत्तेनुसारच त्याचा दर ठरला जातो. साधारणतः शंभर ते दीडशे रुपये प्रति किलो असा हा पांढऱ्या शुभ्र तंतूचा बाजारामध्ये सध्या भाव आहे. आणि जो तंतू थोडासा पिवळसर कलरचा आहे त्यापासून साधारणतः शंभर ते ऐंशी ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो असा त्याचा दर आहे. आणि एकदम जो आणखी तांबड्या कलरचा जो तंतू आपल्याला प्राप्त होतो त्याचा दर साधारणतः ऐंशी रुपये प्रति किलो असा आहे. आणि याच तंतूंच्या गुणवत्तेनुसार त्यापासून तयार झालेल्या धाग्यांची देखील म्हणजे किंमत ही बाजारामध्ये वेगवेगळी आहे.
म्हणजे त्यांच्या गुणवत्तेनुसार त्या त्या वेगवेगळ्या वस्तू बनल्या जातात आणि त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांचे दर आहेत ते सुद्धा कमी आणि जास्त आहेत. परंतु मगाशी आपण उल्लेख केला तो म्हणजे की यांत्रिक पद्धतीने जर धागा निर्मिती करायची असेल तर त्याच्यासाठी लागणारं जे यंत्र आहे किंवा ते यंत्र चालवण्यासाठी लागणारं जे प्रशिक्षण आहे तर हे आपल्या शेतकरी बंधूंना कुठे उपलब्ध होऊ शकते?
शेतकरी बंधूंना जर एखाद्याला तंतू निष्कर्षण आणि धागा निर्मिती करायची असेल तर भारतामध्ये वेगवेगळ्या अशा संशोधन संस्था आहेत जिथे की तुम्हाला हे प्रशिक्षण मिळू शकतं. यामध्ये जर आपण यंत्राचा विचार केला तर यंत्रनिर्मितीचे जे लायसन्सिंग आपण ज्याला म्हणतो या स वेगवेगळ्या संशोधन संस्थांनी वेगवेगळ्या उत्पादकांना दिलेली आहे, त्यांच्याकडून आपण हे यंत्र मिळवू शकतो. पण जर आपण प्रशिक्षणाबद्दल विचारलं तर प्रशिक्षणासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या संस्था ह्या शेतकऱ्यांना तसेच नवनवीन उद्योजकांना प्रशिक्षण ह्या वेळोवेळी देत असतात. यामध्ये भारतीय कृषी अनुसंधान परिषदे अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कापूस संशोधन संस्था मुंबई येथे देखील या प्रकारचं प्रशिक्षण आपल्याला मिळू शकतं. इथे धाग्यापासून विविध प्रकारच्या वस्तू बनवण्याचं देखील आपल्याला प्रशिक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय केळी संशोधन केंद्र जे आहे तिरुचिरापल्ली येथे स्थित, या ठिकाणी देखील आपल्याला तंतू निष्कर्षण आणि धागा निर्मितीचं प्रशिक्षण मिळू शकतं. या व्यतिरिक्त नवसारी कृषी विद्यापीठ गुजरात येथील विद्यापीठामध्ये देखील आपल्याला प्रशिक्षण मिळू शकतं. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला तर ते मुंबईस्थित सिरकॉट या संस्थेमधून किंवा म महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या एक बनाना प्रोसेसिंग सेंटर आहे नांदेड येथे, केळी केळी संसाधन केंद्र, जिथे आपण संपर्क करू शकता आणि याबद्दलचं प्रशिक्षण प्राप्त करू शकता.
केळीच्या खोडापासून धागा निर्मितीची प्रक्रिया तर आपण छान समजावून सांगितली, पण त्याचबरोबर या केळीच्या खोडावरती प्रक्रिया करून आपण अजून सुद्धा अनेक काही पदार्थ किंवा वस्तू तयार करू शकतोय.
हो, कारण केळी एक असं झाड आहे की ज्याचा कुठलाही भाग आपण अ, टाकून देऊ शकत नाही. त्याच्या प्रत्येक भागाचा उपयोग आपण करू शकतो. जसं आपण पाहिलं की खोडापासून आपण तंतू निष्कर्षण आणि धागा निर्मिती आणि कापड निर्मिती करू शकतो. परंतु अ, खोडाच्या बाहेरील जो भाग आहे त्यापासून आपण तंतू निष्कर्षण करतो. जो अंतर्भाग किंवा गाभा आहे त्याला वापरून विविध प्रकारची पेय, त्याचप्रमाणे कँडी ह्या बनवल्या जातात. या व्यतिरिक्त पानांचा वापर देखील आपण तंतू निष्कर्षणासाठी करू शकतो. खोडापासून मिळणारं जे चोथा आहे त्याचा देखील फर्टिलायझर म्हणून आपण वापर करू शकतो. कंपोस्ट बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. किंवा जे पाणी आहे खोडापासून मिळणारं, ज्याला सॅप असं म्हटलं जातं, त्याचा वापर देखील लिक्विड फर्टिलायझर म्हणून करू शकतो. या व्यतिरिक्त मिळालेल्या तंतूंचा वापर देखील आपण कागद निर्मिती प्रक्रियेमध्ये करू शकतो, जेणेकरून त्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या गुणधर्म असलेले कागद आपण तयार करू शकतो. जसं की टिश्यू पेपर आहे, लिखाणासाठी लागणारा पेपर आहे. या व्यतिरिक्त आपण त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे डिनर सेट म्हणजे ज्यामध्ये चमचे, वाट्या वगैरे ह्या वस्तू देखील बनवू शकतो. या व्यतिरिक्त आणखी आपण याचा वापर हा वॉल पॅनल्स बनवण्यासाठी म्हणजे विशिष्ट प्रकारचे कार्डबोर्ड्स बनवण्यासाठी देखील करू शकतो, जेणेकरून शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी देखील याचा वापर होतो. परंतु जे तंतू आहेत केळी खोडापासून आपण मिळवलेले, याला एक याचं एक वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये पाणी शोषून घेण्याची जी क्षमता आहे ती अधिक आहे. इतर नैसर्गिक तंतूंच्या मानाने याच्यामध्ये पाणी हे अधिक वेगाने शोषून घेतलं जातं. त्यामुळे याचा वापर हा आपण सॅनिटरी नॅपकिन बनवण्यासाठी देखील करू शकतो. सध्या वापरल्या जाणाऱ्या रासायनिक पद्धतीने बनवलेल्या एक जो घटक आपण वापरतो त्याला आपण या तंतूंचा वापर करून रिप्लेस करू शकतो, जेणेकरून हे पर्यावरणाशी अनुकूल असं एक प्रोडक्ट आपल्याला मिळू शकतं. आणि एक महत्त्वाचा असा म्हणजे याचा वापर आपण करन्सी नोट बनवण्यासाठी देखील करू शकतो.
खऱ्या अर्थाने केळीचं झाड हे कल्पतरू आहे. म्हणजे फक्त झाडच नाही तर त्याच्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग आपण करून घेऊ शकतोय आणि ज्याला तो पर्यावरणपूरक असणार आहे, ज्याला आपण इको फ्रेंडली असं सुद्धा म्हणूया.
बरोबर.
तर नक्कीच खऱ्या अर्थाने शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त ही जी काही प्रक्रिया आहे ती जाणून घेऊन स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतला पाहिजे. आपण जाता जाता आपल्या शेतकरी बंधूंना काय सल्ला द्याल?
जाता जाता मी शेतकरी बंधूंना एवढंच सांगेल की केळी हे आपण नगदी पीक म्हणून घेतो, त्याच्या फळांचा उपयोग तर आपण करतोच, पण जे इतर भाग आहेत जसं की खोड, पाने इत्यादींचा देखील वापर कसा केला जाऊ शकतो याच्याबद्दल माहिती करून घ्यावी आणि त्याचा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळेल. त्याचप्रमाणे जे उद्योजक आहेत, ज्यांना नवीन काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्यांना देखील यापासून फायदा होईल.
आज आपण आमच्या कार्यक्रमामध्ये आलात, फार मोलाचा असा सल्ला दिलात, माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.